धरती माँ की एक ही पुकार, बच्चे कम पेड़ हजार. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. या सर्व मूलभूत गरजा आपणास आपल्या धरती मातेकडून प्राप्त होत असतात. त्यासाठी धरतीवर वृक्ष संवर्धन करणे खूप गरजेचे आहे. आणि पावसाळ्या ऋतूमध्ये आकाशात वाहणाऱ्या ढगांना थंड हवेची खूप आवश्यकता असते. एकदा का आकाशात वाहणाऱ्या ढगांना थंड हवा लागली की पाण्याने भरलेले ढगातून मुसळधार पाऊस धरतीवर कोसळतो आणि धरणी माता आनंदी होऊन अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा पूर्ण करत असते. नका तोडू झाडे, होऊ नका असे अविचारी, नाहीतर पुढच्या पिढीचे व्हाल तुम्हीच मारेकरी. आज माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष संवर्धन न करता मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करताना दिसत आहे. ज्या वृक्षापासून फळे, फुले, इंधन, औषधे, वनस्पती, ऑक्सिजन मिळतो, त्याच झाडावर तो कुऱ्हाड चालवताना दिसत आहे. यालाच म्हणतात विनाशकाले विपरीत बुद्धी. हा वृक्ष हे संतांप्रमाणे परोपकारी असतात, परोपकारी असतात. मानवाच्या बहुतांश गरजा पूर्ण करण्याची क्षमता त्यांच्यात असते. नाही झाला महावृक्ष हो, नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्पतरू, फळे फुले फळे फुले बहरू नाही आला रे बहरू, क्षणभर विसावेल वाटसरू सावली. वृक्ष हे आपले मित्र आहेत. वृक्षांना तोडू नका. वृक्ष हे मायेची सावली असतात. वृक्षामुळे निसर्गाच्या सौंदर्यात भर पडते. वृक्ष हवेत नको असलेला कार्बन डायऑक्साईड स्वतः शोषून घेतात व मानवाला, पशुपक्ष्यांना लागणारा प्राणवायू ऑक्सिजन बाहेर सोडतात. शेवटी एवढेच बोलते, कावळा करतो काव काव, माणसा माणसा एक तरी झाड लाव. आणि मला आजच्या बालसभेचे अध्यक्षपद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.